टायगर.
यम्मी, हा काय पसारा करून ठेवलाय तू?
सामान आणलंय ना आज. मी dmart ला गेलेली ना.
माझ्या डॉगीसाठी का आणलंय?
डॉगीने खाल्लं आणलेलं ते. डॉगीला दम निघतोय का? डॉगीने आता बघा एवढ्या शेंगा खाल्ल्यात.
हा.
हे बघा, आणि हे डार्क फॅन्टसी आणलेलं ना, ते पण फोडून खाल्लंय सुमितने आणि त्यांनी. चॉकलेट लय खायला लागलाय हा हा मुलगा. याला चॉकलेट अजिबात द्यायचं नाही. आणि हे बघा, एवढ्या शेंगा फोडून खाल्लेल्या आहेत याने. तर हे आपलं नेहमीच डेलीचं. टायगर थांब. हा, हे बघ, हे डाळ आहे.
हम्म.
चण्याची डाळ, मुगाची डाळ, तूर डाळ आणि शेंगदाणे.
हम्म. हम्म.
हा, परत साखर,
हम्म.
मीठ आणि नारळ बघ किती मोठा आहे.
तर नारळ पण आणला तिथून.
लूज ना कोकोनट होते ना तिथं.
अच्छा. टायगरला पापडी खूप आवडते.
टायगर सारी दुनिया खातोय.
सो
टायगर काय कमी आहे का? त्याला सारी दुनिया पाहिजे.
दे रे त्याला पापडी दे.
हे बघ, हे बघ, तुला बिर्याणीला तांदूळ नव्हते ना काल. काल बिर्याणी केली आम्ही, पण आमच्या घरचे
हा नाही बोला, सुमित बोला.
सुमित बोलत होता ना का बिर्याणी बनव.
हम्म.
नाही, बारीक तांदूळ होते ते आपले गावचे होते.
हम्म.
आमचे कोलम चांगली होती हा.
पण त्याची पण बिर्याणी छान लागते.
आणि हे दावतचे तांदूळ जे मी dmart आणते ते.
हा.
परत हे खायला biscuit Jim Jam, गूळ.
हम्म. Jim Jam, it's my favourite biscuit यार.
हा, मी छोटासाच आणला मग मला काय माहिती.
हा. ते 30 रुपीजचं एक भेटतं.
मी छोटा आणला.
हे काय आहे?
हे चक्री फूल आहे.
हे काय आहे? अच्छा ते ओके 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 ओके.
चक्री फूल ते बिर्याणीमध्ये नसतं का ते?
I I I.
चालूच ठेव. टायगरला मी, हा, टायगरला मिरची आणि कोथिंबीर.
असं करणार स्कॅम करणार त्याच्यासोबत. अरे यार त्याला
टायगर खा.
ए, मिरची भरू नकोस. अरे स्वामी, पागल आहेस का रे?
पहिला खाल्लं त्याने समीर.
झोंबल ना तुझ्या तोंडाला, मूर्ख. होती ना त्याला जुलाब. हा, खाईल तो.
ये ये पागल.
ए, अरे अरे नको, ए नको टायगर, नो नो, शी शी शी, वॅकी आहे वॅकी बाबू.
अरे.
तिखट लागलं वाटतं त्याला. ठीक आहे टायगर.
अरे काय स्कॅम कर,
तुझा असा कान झोडील ना तिथं आली तर.
स्कॅम करतो यार माझ्या टायगर तागुडी सोबत तू यार. शिट.
टायगर पण शाना आहे, फक्त चाटून बघतोय, चावत नाही.
नो बाबू नो. चाटून मग त्याला माहितीये. आता त्या तोंडाला झोंबलं असेल ना तुझ्या.
टेस्ट.
तुला जीभ आहे, तुला चव दिलेली आहे तोंडाला, तसं त्याच्या नसल.
हा ना.
ठीक आहे टायगर.
हे बदाम, बदाम भेटले नाही यावेळेस.
अजून काय काय आणलं? हम्म.
मोठा पॅकेट आणते मी 1 kgचा, पण ना तिथं सगळं स्टॉक त्यांचा संपलेला, मग छोटंच घेतलं मी. मला वाटतं हे तर काजू तर अजिबात भेटले नाही. हे चक्री फूल घेतलं, लवंग, वेलची आहे मोठी मसाला वेलची, आणि हा बटर फ्रीजमध्ये ठेवायचाच राहिला.
हम्म.
आणि हा ग्लिटो लादी क्लिनिंगचं, टॉयलेट वगैरे सगळ्याला चालतं.
हम्म.
हे एक खडू आणला. आमच्या इथं खडू लय लागतात. आमच्या मुंग्या आहेत ना मुंग्या, त्यांना खूप खडू लागतं खायला, त्यासाठी.
हा. हम्म.
हा, पुन्हा हे तेजपत्ती, चिकन मसाला, हा, हे दलिया जे आपण इडली, हा इडलीची चटणी विटणी करण्यासाठी.
हम्म. ते तुम्ही हा.
त्याच्यानंतर हे आहे, हे फास्ट कार्ड आहेत.
हे कशाला असतात? हे काय असतात म्हणजे?
आमच्या इथं मच्छर आहेत ना, त्यांना पण खूप खावं लागतं हे, त्यांच्यासाठी आणावंच लागतं आम्हाला.
मच्छर.
हे पण आणतो बघा, हे गुड नाईटचं असं मॅक्सोचं. पुन्हा हे ब्रश खूप सॉफ्ट असतात मस्तपैकी, म्हणून मी हेच घेते. क्लिप नव्हती कपड्यांची, आता पावसाळ्यामध्ये हे बघ, हे असं ना सुकत घालताना मला असं ते लावावेच लागतात.
हा. हम्म.
इथून कपडे पडत नाही, पण लावताना कसं मी कपडे सुकत घालताना
हम्म.
ये
एकदम, त्यासाठी मला हे लागतातच.
हम्म. ते खूप दिवसाचं हवं होतं तुम्हाला.
हां, आणि हे मनुके आणलेत. ड्रायफ्रुट्स आणलं ना म्हणजे कसं आपल्याला कधी काही स्वीटमध्ये कशामध्ये पण असं टाकायला होतं.
हम्म.
इथं आणत, इथं एवढीशी 20 रुपये 30 रुपयाचे 2-4 देतात असे बदाम काजू.
हम्म.
आणि हे गार्नियर केसांना काळं करायला 3 आणले
अच्छा, पप्पाला पण आणलंय.
आणि इकडे टायगर माझी नुसतं हे खातोय.
पप्पाला.
भेळ खातोय टायगर, पूर्ण भेळ खातो तुझी.
ना पापडी.
ए त्याला जास्त देऊ नको समीर, त्यांनी शेंगदाणे पण खाल्ले जातात. हे बघ, हे बघ, हे बघ किती शेंगदाणे, एवढ्या शेंगा त्यांनी खाल्ल्यात, मी थोड्याच खाल्ल्यात, डंबरल.
हा ना.
हा बघ.
आणि हे बनाना चिप्स आहेत, पण सॉल्टेड आहेत आहे ना, सॉल्टेड नाही आहेत हे.
बनाना चिप्स. नाही, ते मी Black pepper.
हा ब्लॅक पेपर सॉल्टेड आहे, इंग्लिश सॉल्टेड नाही आहे.
हम्म. हे सॉल्टेड आहे ते वाले.
अच्छा हा, आता हिच्यासोबत राहून राहून मला पण थोडी थोडी इंग्रजी यायला लागले. आम्ही पण इंग्रजी बोलण्याचा प्रयत्न करतो आणि आमच्यातही प्रगती होत चालली. असं
आईमध्ये पण आपल्या प्रगती होते.
आमच्या आईमध्ये पण प्रगती. आमची आई दुपारी काय म्हणली ग, very good.
Very good tiger, very good.
Tiger जेवल्यावर सर्वांना सांगायला जातो ना की मी जेवलो, मी जेवलो.
या.
आता सगळ्यांना येऊन सांगायला, सगळ्यांकडे जाईल, मग सगळ्यांकडून शाबासकी गेला, लय मोठं काम केलं बाबा, तू जेवून आलास, वा वा, आमच्याच पोटात गेलं जसं काय. तसं गेला आईकडे सांगायला, मी जेवलो आई. आई म्हणते वा वा वा, very good very good.
Very good. आणि हे काय?
हे दालचिनी कशी या ताज, तर हे पण.
दालचिनी. हम्म.
आणि ह्या निप्पोचे सेल, हे आमचे घड्याळ आहेत ना, त्यांना 2-3 महिन्यांनी वात भरतो, म्हणजे थंडी आता पावसाळा आहे ना, पावसाळ्यात जास्त सेल जातात घड्याळांची, इथं पण होतात, गावी पण होतात, त्यासाठी असं पॅकेट आणून ठेवायचं.
हम्म. हा. हम्म.
आणि हे काही जास्त महाग नाही आहेत, हे 115ला का 11ला कितीला तरी आणलं हे. पुन्हा कॉलगेट,
हम्म.
पुन्हा पार्ले बिस्किट आणलं एक टायगरच्या पप्पांसाठी.
हम्म.
स्कॉच ब्राईट भांडी घासायला हे तर लागतंच नेहमीच आपलं साधं हे आहे.
हम्म.
आणि रिन साबण, तर रिन साबणचा असा 6चा बंडल आहे, हा 130ला आणलाय वाटतं.
हम्म.
है ना, 130चा आहे. आणि हेच कपड्यांना पण आणि भांडींना पण लागतात ना.
Not नाही, 130चा नाही तो.
हो ग.
प्राईस बघा.
अगं 130, 150 रुपये, पण 130ला होता तिथं dmart प्राइस असं आहे.
परवडतो.
dmart ला, हा dmart ला स्वस्त असतं ना. इप्पी मॅगी नूडल्स आणलेत, आटा आशीर्वादचा, पण हा म्हणतो मी खाणारच नाही, कारण यालाच लागतात आणि हा बोलला मी नाही खाणार.
It's a atta noodles.
आटा आहे हे बघ ना.
It's atta noodles.
मग आणि दुपारी मला म्हणतो नाही नाही तूच खा, आता देते याला उद्यापासून दे, घे.
तिथे लिहिलंय आटा.
हे वालेच आहेत आपण घेत होतो का?
मग हे वाचता येत नाही का आटा नूडल्स?
नाही, ते वाले नाही आहेस, पण ए आटा नूडल्स आहे.
बावळट.
इपी ब्रँडचे पण आटा नूडल्स असतात.
हा ना. आणि हे साबण आणलंय आंघोळीचा. ओके, यातला एक बिस्किटचा पॅकेट खाल्लेला आहे आणि याला टायगरला खूप आवडतात.
ऑलरेडी.
आता पण बघतोय बघतोय बघ बघतोय कसा तो. पाहिजे बाबली तुला पाहिजे पाहिजे, भेळीसाठी बसलाय तिथे.
काय काय भेळ खातो तुम्हाला.
तर एक बिस्किट यातला गुल झालाय, चहा झाला ना आता, तर टायगरच्या बापाने खाल्लाय. आम्ही नाही खात, मला नाही आवडत गोड जास्त, मी बिस्किट वगैरे खात नाही. एक टॉवेल आणलेला आहे, टॉवेल लईच हे झालेले म्हणून बघा एक टॉवेल आणलाय.
चांगला आहे.
याला धुवून घेते उद्या आहे ना, मग वापरायचा.
It's a cotton, I mean cotton, cotton आहे ना.
cotton आहे. तो एक होता ना त्याचा पूर्ण आता त्याला होल होल झालेत, मग म्हटलं एवढी पण गरिबी बरी नव्हे आहे ना, एवढी पण गरिबी बरे नव्हे म्हटलं.
मला हा हे आवडलं. हां
त्या टॉवेलला सगळीकडे होल होल झालेत ना, तर ते मशीनमध्ये फिरून फिरून फिरून,
हा, ॲक्च्युली ते आणि ते हॉट पाणी.
आणि मशीनमध्ये हॉट वॉटरमध्ये मी धुते ना त्याच्याने. आणि कावघी जसं आपल्याला काही करताना खीर म्हणा,
हम्म. बिर्याणी.
बिर्याणीला लागतं, पुन्हा आपण ते रवा ते शिरा म्हणतो ना, तो शिरा त्यासाठी.
हम्म.
ठीक आहे, हे एवढं मी आणलंय. अजून ते एक सर्फ एक्सेलची पावडरचं पॅकेट, हे मेन आहे, मशीनला लागतेच मला, ही 2 महिने जाते.
सर्फ एक्सेल, कारण ते मशीनला लागतं ना. पण हे कितीचं आहे हे एवढं?
आणि
5 kgचं?
550च आहे,
हम्म.
550च्याच अंडर पण समथिंग, you know that.
हम्म.
आणि हे धाराचं ऑइल आपलं, या 7 पिशव्या आणल्यात मी.
हम्म.
अजून काय नाही, त्या सगळ्याचा बिल असा झालेला आहे. ठीक आहे, ब्रश संपलेले म्हणून मला जावं लागलं. मागच्या वेळेस सुमित गेलेला, यावेळेस मी गेली. सुमित गेले की मग तो 17 वेळा फोन करेल, व्हिडिओ कॉल करेल, हेच पाहिजे का बघ, तेच पाहिजे का, मग हे असं सारखं.
हम्म.
मग घरातली कामं सोडा, परत त्याचा फोन आला की उचला, आणि नाही उचललं की त्याच्यात तो हे करणार.
हम्म.
बाबल्या काय आहे,
हे काय आहे? हे पण आणलं मॉलमधून, I mean dmart.
<laughs>
हे काय आहे? कसला पाला आहे हा?
पाला नाही, हे अळूची पानं आहेत आणि ही ना झाडं आहेत, झाडं. आता माती आहे खोलली तर मी उद्या तुम्हाला सकाळी यायचं दाखवेलच.
अच्छा अच्छा, म्हणजे हे झाड आहे, लावायचं आहे.
ही झाडं आहेत आणि हे माझ्या आईने आणले. तर आई गावावरून आले पण इथं नाही आली, भावाच्या इथं आले. तर मी तिला म्हटलेलं की आता पावसाळ्यामध्ये तू आलीस ना की मला हे आण. तिने मागं पण लय आणलेली, पण ना काय झालं ती घुशींनी सगळी खाल्ली.
हम्म, हम्म, हम्म.
तर आता मी लावते. अळूची पानं असली की कसं मस्त वड्या बिड्या करायला होतात ना झाडामध्ये.
म्हणजे अळूचे पानं करायच्या वड्या, वड्याची भाजी आहे.
हा हा, झाड झाड आहेत, तर इथं त्यांची मुळं आहेत अशी.
हम्म.
बाबल्या काय खाजावतोय? ए लय तुला खाजायला लय लय खरजुल्ल्या. आणि पानं पण आणले, तर त्याच्या वड्या बनवणार आहे मी आता. आळूची वडी, आळू वडी मस्त. छोटे छोटे आहेत पानं आणि गावठी आहेत मस्त.
हम्म.
ती पिवळी व्हायला लागली आता.
हम्म.
ती काल आले, तर आज आता बघू किती आहे त्यावर करूया आता. तर आता मी हे सगळं सामान लावते आणि एक लिटोचं दाखवलं ना.
हम्म.
तर अशी माझी शॉपिंग झालेली आहे. शॉपिंग म्हणजे जे घरगुती नेहमीच आपलं Grocery आहे.
Grocery shopping.
आधी महिन्याच्या महिन्याला प्रत्येक घरोघरी लागतं.
हा, रेशन.
पहिले कसं होतं की रेशनवाल्याच्या किराणा मालाच्या दुकानात चिठ्ठी लिहून लोक देऊन द्यायचे, त्यांना सगळं पेमेंट वगैरे करायचे.
हम्म. हम्म. ते आजही होतं.
अजूनही चालू आहे तसं पण तिथं कसं जे MRP असते ना प्रोडक्टवरती, तीच ते लोक बिलवरती लावतात.
अजूनही चालू होतं. हम्म. हम्म. तीच देतात. आणि dmart मध्ये प्राइस.
पण dmart म्हणजे सबसे सस्ता, या इससे सस्ता काही नाही असं.
हम्म. हम्म.
म्हणजे dmart मध्ये खूप म्हणजे खूपच हे असतं. मी खूप वर्षापासून, जवळजवळ 12-13 वर्षापासून dmart ला जाते.
हम्म.
2013, 14, 14-15 वर्ष होत आले असेल.
हम्म.
मला तिथलंच सामान आवडतं आणि मला इथून तिथून घेतलं ना, मला जास्त असे पैसे गेले ना की एकदम हे होतं. आता हे बजेटमध्ये आपल्या व्यवस्थित महिन्याच्या महिन्याला बसतं बरोबर असं. तर तुम्ही पण अशी शॉपिंग करता का? करत असाल तर नक्की कमेंट करून सांगा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा मला आणि सांगा व्हिडिओ कसा आहे तो. आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि माझा टायगर इकडं बसलेला आहे बाबल्या. नवीन असेल तर चॅनेलला प्लीज Please subscribe करा.
Subscribe.
धन्यवाद.
Bye bye.
Bye.